आवाज थोडासा कमी ठेवायचा.
बाण नजरेचा लागे उरी. बघूया कोणाचा बाण लागतो खुर्चीवर. आणि मला वाटतं बाण लागला अचूक आणि प्रणिता बाद.
या स्पर्धेमध्ये प्रथमच भाग घेतला आणि पहिल्याच फेरीत बाद.
एकाने सरपंच बाईला विनंती करतो, खुर्ची पलटी करा आणि उभे राहा. सरपंच बाई संध्यावाणी खुर्ची पलटी करा आणि तुम्ही उभे राहा.
बघा, या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि पहिल्याच फेरीमध्ये बाद.
फिरवू द्या खुर्ची समोर करा, खुर्ची समोर करा. चिंचोटी खुर्ची समोर करा. हा आणि उभ्या राहा.
ओके, डीजे बाबू स्टार्ट.
चला डीजे बाबू गाणं वाजा. चंद्रा. चला या सामन्यांसाठी खास आंबोडे गावातून आमचे मामा गोंडू रेशीम इथं उपस्थित आहेत. मी प्रवीण याला विनंती करतोय त्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा.
आई बाद होते, आई बाद होते, तुम्ही मधून घुसली आई.
प्रवीण वाणी तुम्हाला विनंती आहे की गोंडू रेशीम यांचा सत्कार करायचा आहे, पुष्पगुच्छ घेऊन या आणि यथोचित सत्कार करा.
आई बाद होते, आई बाद.
सत्कार आहे.
रोशनची आई सामन्यामध्ये खेळ या स्पर्धेमध्ये अजून टिकून आहे आई.
चला शब्द सुमनाने स्वागत करतो तुमचं. एक खुर्ची फिरवा, एक खुर्ची फिरवा.
चला चला, आई बाद होते, आईला बाद होत नाही. पाहूया कोण बाद होतोय. नाही, प्रमिला वाणे फिरून फिरून दमले आणि
नाही, सुवर्ण आता बाद होते. ज्यांनी बघा याला म्हणतात उत्स्फूर्तपणा.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जातो सुवर्णासाठी.
ज्यांनी अनेक वर्ष ग्रामपंचायतची धुरा आपल्या खांद्यावर घेतली, ग्रामपंचायत सदस्य होत्या, आईची भूमिका त्यांनी योग्यरीत्या आपल्या खांद्यावर घेऊन पार पाडली. आजारी असताना सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या. मी सगळ्यांना म्हणतोय की टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं.
खुर्ची फिरवा तिकडची काकी. डीजे वाले बाबू स्टार्ट.
गाडी घुंगराची आली गाडी घुंगराची आली.
चला, कोण होतोय विजेता बघूया. आणि बाद होते ती सोनी आई, माहेरवाशीन वने भावकीची बाद होते. चांगल्या प्रकारे खेळली.
तिकड त्या बाजूची खुर्ची फिरव.
मात्र इथं त्या नवख्या महिलांनी एका म्हाताऱ्या आईला बाद केलंय.
अनु, अनु तिकडची खुर्ची फिरव. Okay, डीजे स्टार्ट.
चला डीजे बाबू जरा जोरात चला.
आता बाद होताना जाऊबाई जिंकलेले आहेत.
जाऊबाई जोरात, जाऊबाई वर्सेस जाऊबाई होत्या, मात्र त्या दोन्हीने खुर्च्या मिळवल्या, त्यामुळे दोन्ही विजेता आहेत. अजून पुढच्या फेरीपर्यंत जातील. जो काढेल पुढच्या सामन्यांची तिकीट, जो काढेल पुढच्या सामन्याची तिकीट तोच काढेल एका स्पर्धकाची विकेट. बघूया आता कुणाची विकेट निघते.
चला इकडची खुर्ची फिरव. डीजे बाबू स्टार्ट.
एक खुर्ची फिरवा.
खुर्ची फिरवली.
Such a big चला कोण होतं बघूया खुर्चीचा मानकरी. त्यांना चेरप करतायत, आपल्या धर्मपत्नीला चेरप करतायत प्रवीण वणे. त्यांना वाटतं की सगळे प्राईज आपल्या घरात आले पाहिजे. ते विजेता झाले, त्यांना वाटतंय असं की आपले प्राईज आपल्या घरात आलं पाहिजे. चेरप करतायत योग्यरित्या.
वेदू इकडची खुर्ची फिरव.
पीपीएल मध्ये ते
डीजे स्टार्ट.
बघा आतापर्यंतचा इतिहास इथं झाला. या या सामन्यांमध्ये जे धरून बांधून आणले तेच विजेते झाले. मला आठवण येते, आम्ही केळशी पाट्यावर धरून बांधून खेळाडू घेऊन गेलो होतो. सचिन माळी एकटा खेळणार होता, सचिन माळी, मी होतो, अमित लोंढे होता, झोरे गुरुजी होते, श्रीकांत जाधव होता. असे धरून बांधून आणि होता, तुषार लोंढे मोठा होता.
डीजे स्टार्ट. ला इतिहास खूप मोठा आहे माहीत आहे.
सगळ्यांना धरून बांधून घेऊन गेलो आणि आम्ही मेडल जिंकून आणला. फायनलला गेलो, फायनल जिंकली, मेडल मिळाला आम्हाला. धरून बांधून घेऊन गेलो होतो. लक नावाची नाही आहे, ज्याचं खेळ चांगला आहे, जो खेळ करू शकतो तो खेळ करू शकतो. हा बुद्धीचा खेळ आहे, त्याला दोन खेळ टाकावं लागेल.
आता मात्र त्या साईडला एकच खुर्ची होती आणि ती मला वाटतं मिळेल, प्रणिता वणे यांना मिळेल. आता तीन स्पर्धक राहिले, तीन स्पर्धकामध्ये हा सामना जोरात रंगेल असं वाटतंय मला. प्रमिला वणे, प्रणिता वणे आणि कोण?
एक खुर्ची फिरवायची, इकडची खुर्ची फिरवा.
काकू.
डीजे
कुणाला हाऱ्याखाली ढाकू, आमची काकू पुढे गेले.
डीजे स्टार्ट. थांबा थांबा थोडा.
मला वाटतं योग्यरित्या कोचिंग केलं प्रवीण वणे प्रणिता वणे यांसाठी. अजून कोणीतरी टिकून आहेत. तीन स्पर्धक उरलेले आहेत. प्रणिता वणे प्रवीण वणेंच्या पावलावर पाऊल टाकत त्याच ताकदीने खेळतायत. हा टीप देत आहेत. हा टीप हा टीप दिल्यानंतर टीप भरला जो म्हणाला, पाण्यात भरला टीप. हा भारते कायचे भारते ना, मला वाटतं इथं अतिसाराचा त्रास झालाय, बाटल्या घरून निघाले.
एक खुर्ची फिरवा, एक खुर्ची फिरवा. डीजे अंतिम फेरी आहे, अंतिम फेरी आहे.
दोघींमध्ये सामना रंगेल.
शेवटचे दोन स्पर्धक आहेत. डीजे
रियान कडून एक अर्ज आहे, रियान कडून रियान कडून अर्ज आहे. हा बोल. रियान बोलतोय त्रिशा, वेदा आणि परीचे मम्मी जोरात हसतायत, त्यांना सामन्याला मजा आली वाटतो. रियान कडून
A G Remix Remix. तुला बघून बघून गेलो या रंगून, उन्हाचा चांदण झालं या. तुला बघून बघून गेलो या रंगून, उन्हाचा चांदण झालं या. माझ्या शिरलई अंगात राहतोय अंगात, तुझ्यावर गुंतून गेलो या. माझ्या उरावर.
प्रवीण आणि यांचं योग्य मार्गदर्शन आणि त्यांच्या पत्नी जिंकतायत.
एका यशस्वी स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात दिसून आला इकडे.
दोन नंबर माय काकू, आमची काकू उपविजेता ठरले, तिने सुद्धा चांगली टफ दिली, त्याबद्दल तिचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. तसंच प्रणिता वणे यांचे सुद्धा हार्दिक अभिनंदन. तुम्ही इथे आलात, सहभागी झालात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.